mohite patil कुटुंबासोबत गेल्या चाळीस वर्षांपासून आम्ही कौटुंबिक संबंध ठेवून आहोत. माध्यमं म्हणत असली तरी अजून त्यांनी अधिकृतपणे तुतारी हातात घेतलेली नाहीये. भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि mohite patil कुटुंबासोबत अजूनही पॅचअपचे प्रयत्न भाजपकडून सुरू आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जी टीम भाजपसोबत होती तीच टीम दोन हजार चोवीस मध्येही निंबाळकर यांच्यासोबत आहे, असा गौप्यस्फोट भाजप नेते प्रशांत परिचारक यांनी केलाय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आज सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावात जिल्हा परिषद गटानुसार प्रशांत परिचारक यांनी बैठका बोलवल्या होत्या. यावेळी परिचारक बोलत होते. परिचारक यांच्याकडे माढा, सोलापूर आणि सांगली या तीन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी भाजपनं दिली आहे. त्यामुळे परिचारक यांच्या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा mohite patil काय करणार हा प्रश्न उभा राहिलाय. Madha Loksabha मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावं असून जवळपास एकशे पन्नास बूथ आहेत. पंढरपूर तालुक्यातील दीड ते पावणे दोन लाख मतदान या तालुक्यात असल्यानं आज खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिवसभर या गावातील प्रश्न आणि अडचणी ऐकून घेतल्या. यावेळी बोलताना निवडणुकीत भाजपसोबत शिवसेना होती, मात्र आता राष्ट्रवादी आल्यानं मतांच्या संख्येत मोठी वाढ होईल असा दावाही रणजितसिंह निंबाळकर यांनी केलाय. गेल्यावेळी निंबाळकर हे नवखे उमेदवार होते, पण आता पाच वर्षात त्यांनी भरपूर कामं करून नवनवीन कार्यकर्ते जोडले आहेत. त्यामुळे madha loksabha भाजप मोठ्या मताधिक्यानं जिंकेल असं परिचारक यांनी सांगितलं. नवीन माणसं जवळ येताना एकही जुना नेता अथवा कार्यकर्ता दूर जाऊ नये असे भाजपचे प्रयत्न असल्याचं परिचारक यांनी सांगितलंय. पंढरपूर तालुक्यातील या गावांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या असून या मतदारसंघाचा विश्वास प्रशांत परिचारक यांच्यावरती आहे. ते आमचे निवडणूक प्रमुख असल्यानं या भागातून मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केलाय. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.